मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मानवतेचा आणि वैद्यकीय कौशल्याचा अनोखा संगम अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अनुभवायला मिळाला आहे. यशस्वी लिव्हर प्रत्यारोपणामुळे 37 वर्षीय रुग्णाला नवजीवन लाभलं आहे. या शस्त्रक्रियेचं नेतृत्व डॉक्टर शरण नरुटे यांनी केलं आहे, तर उपचारामध्ये डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर अमोल शिंदे आणि डॉक्टर मनीष भवन्ने यांनी सहभाग नोंदवला आहे. रुग्णाचं यकृत निकामी झालं होतं, त्यामुळे प्रत्यारोपण हा शेवटचा उपाय ठरला होता. दरम्यान पुण्यामधील एका तरुणाचा मेंदू मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. त्यामधील लिव्हर ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमामधून पुणे ते नाशिक अवघ्या काही मिनिटांमध्ये पोहोचवण्यात आलं. या कार्यामध्ये पोलीस वाहतूक विभागानं मोलाची भूमिका बजावली आहे. शस्त्रक्रियेनंतर रुग्णानं जलद बरं होत स्वतः चालणं, आहार घेणं सुरू केलंय. अशोका मेडिकल केंद्र प्रमुख अनुप त्रिपाठी यांनी दात्यांच्या कुटुंबियांचे आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचं मनपूर्वक आभार मानले आहेत. ही घटना मानवतेचा सुंदर असा संदेश देणारी ठरली आहे.
त्याला कॅडावरिक लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणतात. एखादा मेंदूमृत माणूस जेव्हा डोनेशनचा निर्णय घेतो त्याची फॅमिली, त्यावेळेस ते लिव्हर काढलं जातं आणि एका दुसऱ्या गरजू माणसाला जोडलं जातं. तसंच आपण एक अशोका मेडिकवरला आत्ता ट्रान्सप्लांट केलं. त्याच्यामध्ये एक तिशीतला पेशंटचं ब्रेन डेड झाल्यानंतरचं लिव्हर अगदी छान होतं. ते लिव्हर परत एक तिशीतल्या पेशंटला बसवण्यात आलं. त्याच्यामुळं त्याची रिकव्हरी इतकी छान झाली आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चालणं, फिरणं, खाणं पिणं रुटीन एकदम सेट झालेलं आहे आणि आता तो जवळजवळ 8व्या दिवशी आपण त्याला डिस्चार्ज करतोय. तो ह्या स्टेजला आला. तर डोनेशन्स हे वाढले पाहिजेत, त्याच्याशिवाय अशा पद्धतीनं लोकांना आपल्याला मदत करता येणार नाही. आणि आपण जेव्हा एक्सपायर झालेल्या माणसाला जाळतो त्यावेळेस हे सगळे अवयवसुद्धा जळून जातात. त्याच्यापेक्षा ते कुणाच्या तरी शरीरामध्ये त्याच्या नावरूपी जिवंत राहणे आणि त्याचा त्याला उपयोग होणे आणि त्यांना तिथून पुढं ते पूर्ण आयुष्य जगणे हे खरंच एक मौल्यवान दान आहे. त्यामुळं ब्रेन डेड झालेल्या लोकांनी डोनेशन मनावर घेतलं पाहिजे. आता ह्या पेशंटची रिकव्हरी इतकी छान झाली, तो इतका खुश आहे की त्याच्यासाठी ते एकदम लाईफ चेंजिंग इव्हेंट झाला. आधी जे त्याला स्ट्रगल करावं लागत होतं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आणि सारखे इन्फेक्शन व्हायचे, सारखं हॉस्पिटलायझेशन आणि वरवरचा सारखा खर्च, त्याला कामालासुद्धा जाता येत नव्हतं. आता त्याच्यामध्ये इतकी एनर्जी आहे की तो आता परत जॉबला कधी जाऊ हा आजचा त्याचा माझा प्रश्न होता. की मी त्याला सांगताना सांगितलं की एक 2-3 महिने तरी अजून थांब, पण त्याची एनर्जी लेवल बघता तो आता परत हे सगळं आजपर्यंत गमावलेलं पैसा असू दे, हेल्थ असू दे, वेळ असू दे, सगळं तो एनकॅश करेल. आणि हे फक्त ब्रेनडेड पेशंटने अवयव दान केल्यानंतरच होतं.
साधारण पेशंटचं वय काय होतं सर?
ह्या आपला रेसिपियंटचं वय 37 आहे. देणाऱ्याचं एक्झॅक्ट वय सांगता येत नाही, पण he is also in 30s, तिसीमध्ये आहे तो सुद्धा.
आत्तापर्यंत असे किती ट्रान्सफर आपल्या हॉस्पिटलमध्ये झाले असेल?
अशोका मेडिकवरमधलं हे पहिलं असल्यामुळंच आज आपल्याला हे सांगून जास्तीत जास्त डोनेशन्स जनरेट करण्याचा हा हेतू आहे आपला. ह्याच्या आधी तर ट्रान्सप्लांट बरेच झालेत, पण लिव्हिंग झालेले आहेत. कॅडावरिक हे पहिलंच.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.